मॉर्निंग मित्रांनो. तर हे जर्शाचा सगळा सेट जी काय आहे, म्हणजे पाच जर्शा आहे त्या, त्यातली ही तांबडी नववा महिना चालू आहे या तांबडीला. आणि ही बा तीन जी आहे त्या ही शेजणी, हवा ही तांबडी अशी आहे. आणि ही हवा ही शेजणी परत ही तीन जी आहे त्या ती ही दुधाची आहे त्या, ही तीन काय गाभण्या नाही त्या. ही पांढरी पण दुधाचीच आहे, दूध चालू आहे हिचं. आणि इकडल्याकडे जी आहे ही पण गाभच आहे, हिला पण नववा महिना चालू आहे. अशा ही दोन गाभ आहे त्या आणि ही तीन आहे त्या ती नुसत्या दुधाच्या आहे त्या. तर ही पाचच्या पाच गाया एक सट एकदमच अशा विकायच्या आहे त्या. ही हिला पण नववा महिना चालू आहे. आणि हे तीन मात्र बिगर <clears throat> हे गाभ आहे त्या, नुसतं दूध देते ते हे चालूला, हे काही तीन गाभ नाही त्या. आणि ह्यांच्याबरोबर ही दूध काढायची मिशन पण विकायची आहे. ही दूध काढायची मिशन आहे या कंपनीची. या हे त्याचे टाकी आणि बकेट आहे.
ओके, प्रश्न खुर्ची आणि भावला.